आयुष्याचे धडे गिरवताना सुधा मूर्ती यांनी लिहिलेल्या पुस्तकातील कथा, 20वी कथा, आयुष्याचे धडे. धडा दुसरा. फाउंडेशनच्या कामाच्या निमित्तानं मी भारतभर भ्रमंती केली. अगदी कानाकोपऱ्यामध्ये जाऊन संपूर्ण देश पालथा घातला. आमच्या टीमनं या देशात घडून आलेल्या 5 नैसर्गिक आपत्तींच्या प्रसंगी त्या त्या प्रदेशामध्ये धाव घेऊन मदतकार्य केलं. गुजरात येथील भूकंप, तामिळनाडू आणि अंदमान येथील सुनामी, महाराष्ट्र व कर्नाटकातील दुष्काळ, ओरिसा, कर्नाटक आणि आंध्रमधील पूर आणि ओरिसामधील चक्रीवादळ, या प्रत्येक नैसर्गिक आपत्तीच्या प्रसंगातून मी काही ना काही शिकलेच. मानवी हातांची शक्ती किती तोकडी आहे, आपल्या करण्याला कितीही मर्यादा आहेत आणि तुमच्यापाशी कितीही पैसा असला तरीही तुम्ही काही प्रत्येकाला मदत करू शकत नाही, हे या आपत्तीच्या वेळीच मला समजलं. आयुष्यातील अनेक उणीवा पैशानं भरून काढता येत नाहीत हेही समजलं आणि हा मी शिकलेला दुसरा धडा.